राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
प्रबल प्रताप पुरंदर गोब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, प्रकल्पग्रस्तांचे आराध्य दैवत दिबा पाटील साहेबांचा.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन, छत्री वाटप तसेच ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान सोहळा, निष्ठावंत शिवसैनिकांचा महामेळावा घेत आगरी समाज हॉल कामोठे येथे रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी विविध सामाजिक उपक्रमात रायगड जिल्हा अध्यक्ष शिरीष घरत, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व कामोठे शहर प्रमुख रामदास गोवारी यांच्या आयोजनात उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमात संपन्न झाला. कार्यक्रमाला कामोठे येथील जनतेने व शिवसैनिक कार्यकर्त्यांनी उपस्थित दर्शवत उद्धव ठाकरे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री होतील असा विश्वास अनेकांनी मनोगतातून व्यक्त केला.
गोवारी शहर प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कामोठे शहर यांच्या हस्ते आपण या ठिकाणी जिल्हा प्रमुख सन्माननीय शिरीष दादा घरत यांचा या ठिकाणी सन्मान करीत आहोत. मी विनंती करेन दादांना, दादांचा सन्मान या ठिकाणी. आणि त्याचा पाठपुरावाही करून खूप मोठा संघर्ष या ठिकाणी यांनी उभा केलेला आहे. त्यासोबत सन्माननीय सडोलीकर ताई यांचे या ठिकाणी स्वागत करतो. मी विनंती करेल रेवतीताई सकपाळ, जिल्हा संघटिका रायगड पनवेल यांच्या हस्ते सन्माननीय लीलाताई गरड यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज के हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? शिवसेना. धन्यवाद. पनवेल महानगर संघटिका महिलांसाठी, महिला आघाडीसाठी एक खूप चांगली आनंदाची बातमी आहे. सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवून ताईचा सन्मान करावा. सन्माननीय रामदासदादा गोवारी शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या.
सन्माननीय बबन गोगवे साहेब, शहर प्रमुख उमेश केडेकर साहेब यांच्या हस्ते महिला आघाडी रायगड जिल्हा यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. रेवतीताई सकपाळ, सन्माननीय शिबिर विकास शिंदे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. विकास शिंदे.
एका जागेवर आगरी समाज हॉलला येत असला तर लगेच.
सन्माननीय रामदास गोवारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सोबत आलेले सर्व टीम.
मला सांगण्याचं प्रथमतः की रामदास गोवारी शहर प्रमुख झालेत, त्याच्या अगोदरपासून त्याचा कार्यक्रम समाजासाठी होत होतोय. आता त्याच्यावर शिवसेनेची शहर प्रमुखाची धुवा त्याच्या खांद्यावर पडलेली आहे आणि त्याच जोमाने जसं उद्धव साहेबांनी करोना काळामध्ये जनतेची सेवा केली, जनतेला लोकांना जस आरोग्याच्या माध्यमातून लोकांना गावोगावी घरोघरी आरोग्य पोचवलं, लोकांना चांगले त्या पद्धतीने लोकांना चांगल्या सुविधा दिल्या, तसा आमचा रामदास गोवारी आज कामोठ्यामधून सर्व लोकांना जनतेला हे सहकार्य करतोय आणि आरोग्याच्या माध्यमातून जनतेशी हे कार्यक्रम राबवतोय, हे त्याला माझ्या आमच्या शुभेच्छा आहेत. आणि इथले नगरसेवक सुद्धा उद्याला कामोठ्यामधून रामदास गोवारी आणून देईल ही त्या आमच्या आम्हाला त्याची आशा आहे आणि शुभेच्छा आहे. एवढीच त्यांना आजच्या मिती आम्ही शुभेच्छा देतो. तुम्हाला सांगण्याचं प्रथमतः की रामदास गोवारी शहर प्रमुख झालेत, त्याच्या अगोदरपासून त्याचा कार्यक्रम समाजासाठी होत होतोय. आता त्याच्यावर शिवसेनेची शहर प्रमुखाची धुवा त्याच्या खांद्यावर पडलेली आहे आणि त्याच जोमाने जसं उद्धव साहेबांनी करोना काळामध्ये जनतेची सेवा केली, जनतेला लोकांना जस आरोग्याच्या माध्यमातून लोकांना गावोगावी घरोघरी आरोग्य पोचवलं, लोकांना चांगले त्या पद्धतीने लोकांना चांगल्या सुविधा दिल्या, तसा आमचा रामदास गोवारी आज कामोठ्यामधून सर्व लोकांना जनतेला हे सहकार्य करतोय आणि आरोग्याच्या माध्यमातून जनतेशी हे कार्यक्रम राबवतोय, हे त्याला माझ्या आमच्या शुभेच्छा आहेत. आणि इथले नगरसेवक सुद्धा उद्याला कामोठ्यामधून रामदास गोवारी आणून देईल ही त्या आमच्या आम्हाला त्याची आशा आहे आणि शुभेच्छा आहे. एवढीच त्यांना आजच्या निमित्त आम्ही शुभेच्छा देतो.
काय सांगाल, कोरोना काळात माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या कार्याची दखल जगाने घेतली आणि सक्षम नेतृत्व म्हणून उदयास आलं, आज त्यांचा वाढदिवस आहे, काय सांगाल?
काल आपण बघितलं असेल टीव्हीवर, जसे वारकरी पंढरीला जातात, चालत जातात, तिथे जाऊन मुक्काम करतात आणि विठ्ठलाचं दर्शन घेतात. त्यात उद्धवजीच्या काल वाढदिवसानिमित्त आपण सांगितल्याप्रमाणे सगळे जनतेला माहित आहे कोरोनामध्ये त्यांनी काय काम केलं, महाराष्ट्रामध्ये अडीच वर्ष असताना त्यांनी काम काय केलं. विरोधक किती बोंबलत असले तरी जनतेच्या मनात आमचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे व्हावे ही जनतेची इच्छा आहे. बोर्ड लावणं मी मुख्यमंत्री सगळेच पक्षाचे लावतात, तो त्यांचा अधिकार आहे. पण लोकांच्या मनात काय आहे? लोकांच्या मनात उद्धव साहेब ठाकरेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत, कारण तो ज्याने काम केलेलं आहे तो जगाने बघितला आहे. सुप्रीम कोर्टने त्याला सांगितलं आहे का मुंबईसारख्या मुख्यमंत्र्यांसारखं काम करा. एवढेच नव्हे तर अडीच वर्षाच्या काळात या महाराष्ट्र देशात पाचवे मुख्यमंत्री म्हणून उद्धवजींचा नाव आलेलं आहे. उद्धवजी मुख्यमंत्री काय, उद्धवजी पंतप्रधान पण होती, या आमचा शिवसैनिकांचा आत्मविश्वास आहे.
आत्मविश्वास
मुख्यमंत्री झालेलेच आहेत.
रामदास गोवारी साहेबांचं कार्य जर बघितलं तर पदावरती मागे असतात, परंतु सामाजिक कार्यात अग्रेसर असतात, काय सांगाल?
आता त्याच्याच मुळे त्यांना पद दिलं, ते पहिला मागे राहून काम करायचं, हा त्या पुढे येऊन करतात.
पुढे येऊन
आमचे दो आता मी मगाशी सांगितलं व्यासपीठावर, त्यांच्या मागे दोन्ही आमचे माजी शहर प्रमुख आहेत बघा, इकडे आहे इकडे आहे. ते ज्यांना पद दिल्यानंतर दोघे खुश आहेत आणि आज ते जोमाने काम करतात. जिल्हा प्रमुख सांगितल्याप्रमाणे त्या नगरसेवक आमचे होणारच आहेत. निवडणुकीमध्ये काय होतो, कोण आमदार खासदारकी झालेला तो निर्णय वर घेणार आहोत. ज्याचा महाविकास आघाडी ज्याला उमेदवार देईल तो आमदार आम्ही या पनवेलमधून आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना पक्षप्रमुख तसेच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज हा शिबिर घेण्यात आलेला आहे. शिबिर हा काय शिवसेनेला काय नवीन नाही. शिवसेना जन्माला आली तेव्हापासून समाजसेवेची कामं करते. शिबिर हे सतत चालू आहे. शिबिराचं हे औचित्य एवढ्यासाठी का कामोठ्यात बऱ्याच समस्या आहेत. नागरिकांना कधी कधी रक्ताचा तुटवडा येतो, तेव्हा आमच्या शिवसैनिकांना फोन आल्यानंतर मग आम्ही रक्तपुरवठा करतो. कुठूनही असू द्या, मुंबईच्या डॉक्टरांना फोन करणार किंवा खारघरवरून पण रक्तपुरवठा होतो. त्याच्यासाठी हे आम्ही रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तसेच समस्या बोलल्यानंतर कामोठ्यात समस्या भरपूर आहेत, कारण जे काय महापालिकेत निवडून दिलेले नगरसेवक आहेत ते काही कामं करत नाही. रोडची परिस्थिती तुम्ही पाहिलेलीच आहे, रोडवर खड्डे पडलेलेच आहेत, नाले सफाई नाही, झाडे कटिंग नाही. त्या दिवशी झाडे कटिंग न केल्यामुळं एका गाडीचं नुकसान झालेलं आहे. पण इथे महापालिकेने काही लक्ष घातलेलं नाही. इथे सर्वसामान्य जनतेचे जे सेवा करतात ते कुठल्याही पक्षाचे असू दे, आपण शिवसेना त्याच्यात पुढे असते. कामं करता वेळेस अडथळे बरेच येत आहेत, पण पाठपुरा केल्यानंतर ते पूर्ण होत आहेत, पाहिजे तेवढे पूर्ण होत नाही. पण शिवसेना आणि महाविकास आघाडी हे मिळून हे कार्य पूर्ण करायचा प्रयत्न करणार.
आजच्या ह्या महाशिबिराला जनतेचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद लाभलेला आहे. जनतेला काय अपेक्षित आहे?
जनतेला एवढे सांगू इच्छितो का समस्या तर दूर करण्यासाठी तुम्हाला आता परिवर्तन गरजेचं आहे. परिवर्तन केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून तुम्ही महाविकास आघाडीला बहुसंख्य मताने निवडून द्या. तुमच्या समस्या दूर करण्याचं आम्ही तुम्हाला इथे वचन देत आहोत महाविकास आघाडीतर्फे आणि आमच्या शिवसेना शाखेतर्फे, शहरातर्फे.
आज माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे माजी मुख्यमंत्री होते, आता पुढे होणारे मुख्यमंत्री आपले असतील, तर त्यांचा वाढदिवस निमित्त त्या आज आपल्या शहर प्रमुख, कामोठे शहराचे जे प्रमुख आहेत गोवारे साहेब यांनी इथे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. खरं त्यांचं मी कौतुक करते, त्यांचं अभिनंदन करते. त्यांनी खूप छान पद्धतीने खूप एफर्ट्स घेऊन इथे हा शिबिर आयोजित केलेला आहे आणि कामोठे असण्याची गरज होती. आपण पाहतो तर रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, कारण आता इतके आजार वाढत चाललेले आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात लोकांना, त्यावेळेस रक्त शिबिर प्लस सर्जरी खूप होत असते आणि प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामुळे रक्तदान हे अन्नदानानंतर सर्वात श्रेष्ठ दान आहे. त्याच्यामुळे हे दान ते करतायत, इथे आयोजित शिबिर आयोजित करतायत, त्यांचं कौतुक करते. आणि आपल्या कामोठे शहरामध्ये विविध समस्या पण ते पाहतायत. आता आपण नक्कीच येणाऱ्या महापालिकेमध्ये सक्षम जे आपले उमेदवार असतील त्यांना नक्की संधी देऊ, ते निष्ठावंत आहे, सक्षम आहे असे आपण उमेदवारांना संधी देणार आहोत. आणि आपला पुढच्या येणाऱ्या महापालिकेमध्ये बदल हा नक्कीच घडणार आहे. बदल तुम्ही आम्ही मिळून घडवणार आहोत. म्हणून आपल्या येणाऱ्या महापालिकेमध्ये मशाल, पेटती मशाल आपली असणार.
सत्तेधारी सेवकांनी खारघरच्या सांगितलेलं की उत्तर भारतीय कुठलाही कार्यकर्ता शिवसेनेमध्ये गेला नाही, परंतु सर्वात शिवसेनेमध्ये उत्तर भारतीय मोठ्या संख्येने कार्यकर्ते पक्षप्रवेश हे मातोश्रीवरती करण्यात आलेला आहे. खारघरच्या नगरसेवक पक्षधाऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
नक्कीच आपण म्हणतोय की उत्तर भारतीय फक्त बीजेपीला वोट करणारा आहे, असं काही नाहीये. आता पाहतो परिस्थिती बदललेली आहे. जे आपले इथले मूलभूत गरजा आपले पूर्ण करू शकत नाही सत्ताधारी, अशा सत्ताधाऱ्यांना ठेवून उपयोगच नाहीये. इथले उत्तर भारतीय असू दे किंवा दक्षिण भारतीय असू दे, सर्व आता शिवसेनेला मानतायत. सर्वांनी मशाल हाती घेतलेली आहे. नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये मशाल आपल्याला दिसणार आहे.
महापालिकेच्या घरांच्या करासंदर्भात महापालिकेला आयुक्त लाभामध्ये आहे. कर कमी करावा, अजूनही तुमची लढाई कायम आहे, काय सांगाल?
आता आपण आपली अर्धी लढाई कुठेतरी जिंकलेली आहे, कारण की उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत दोन हजार सोळा पासून दोन हजार एकवीस पर्यंत कर कुठलाच भरायचा नाहीये, सध्या तरी भरायचा नाहीये आणि एकवीस पुढचा कर भरायचा आहे. पण इथे महानगरपालिकेने, प्रशासनाने सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरचा गैरफायदा घेतलेला आहे. त्यांनी जनतेला व्याज लावून बिलं दिलेली आहेत. कुठेतरी व्याज देणं बंधनकारक नाहीये, तर आम्ही काही डिफॉल्टर्स नाही आहोत, त्यामुळे तुम्ही व्याज लावलेला आहे, तर ही व्याज आम्ही भरणार नाही. म्हणून त्यामुळे आमची ही लढाई जी आहे असहकार आंदोलनाची ती नक्की चालू राहील. जोपर्यंत आभा योजना येत नाही, शास्त्रीय माफी मिळत नाही, आम्ही कर भरणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
जय महाराष्ट्र. आज उद- पक्षप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं अ, आरोग्य शिबिर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम रामदास दादा गोवारी यांनी केलेला आहे. त्यांचे दरवर्षी काही ना काही उपक्रम छान असतात आणि रामदास दादा गोवारी यांच्या माध्यमातून अ, माध्यमातून खूप चांगले उपक्रम होत असतात आणि ते शहर प्रमुख झाल्यापासून खूप सारा काही बदल झालेला आहे आणि अजून नक्कीच होईल. आणि त्यांना सर्व मिळून, शिवसैनिक सर्व मिळून आम्ही महानगरपालिकेत अ, पाठवणार आहे आहोत शिवसेनेचा भगवा झेंडा घेऊन आणि मशाल ह्या बारीनं नक्कीच पेटणार आहे. एवढंच बोलते, थांबते. जय हिंद.